नमस्कार, मी किरण गीते. एनडीटीव्ही मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा घेणार आहोत, पण तत्पूर्वी हेडलाईन्स. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज महाराष्ट्र दौऱ्यावर. बाप्पाच्या दर्शनानंतर नड्डा यांची फडणवीसांसोबत सागर निवासस्थानी बैठक. राज्याच्या राजकीय स्थितीचा घेणार आढावा. विधानसभेला राज्यात सत्तांतर झाल्यास केंद्रातील सरकार कोसळेल, पृथ्वीराज चव्हाणांचा दावा. विरोधकांनी खुशाल स्वप्न बघावीत, स्वप्न बघायला पैसे पडत नाहीत, उदय सामंतांचा पलटवार. दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क मैदान मिळावं म्हणून ठाकरे गटाचा मुंबई पोलिसांना अर्ज. गेल्या आठ महिन्यात तीन स्मरणपत्र, शिंदे गटाकडून अद्याप अर्ज नाही. कांदा आणि सोयाबीन उत्पादकांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्क्यांवर आणल्यानं निर्यातीला चालना मिळणार. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विधानसभेसाठी जोरदार तयारी. पुणे शहरातील आठ मतदारसंघांसाठी एक्केचाळीस इच्छुक उमेदवारांचे अर्ज. संभाजीनगरमध्ये कारला दारुड्या तरुणाच्या स्कॉर्पिओची जोरदार धडक. भीषण अपघातात आजी आणि आईसह सहा महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू. नगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातली घटना. जळगावात शाळेतील भंडाऱ्याच्या जेवणानंतर सत्तर विद्यार्थ्यांना विषबाधा. सर्व विद्यार्थ्यांवर पारोळा कुटीर रुग्णालयात उपचार सुरू. वंदे भारत एक्सप्रेसची कोल्हापूर रेल्वे स्थानकावर पहिली यशस्वी चाचणी. सव्वा चार तासात अंतर पार. सोळा सप्टेंबर पासून कोल्हापूरकरांच्या सेवेत. जम्मू काश्मीरमधील किश्तवाड इथे दहशतवाद्यांमध्ये चकमक. दोन जवानांना हौतात्म्य, दोन जण जखमी. पंतप्रधान मोदी आज डोडामध्ये सभेला संबोधणार.